नमस्कार भावांनो, माझं नाव प्रज्ञेश प्रभू आणि Pradnesh Vlogs या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. माझो मित्र 4 दिवस माका कॉल करत होतो, म्हणता की 2 दिवस तरी आंबे काढूक ये. आज वेळ होतो म्हणून मी डायरेक्ट गेले त्यांच्या बागेत. आता इलस तर म्हणता पहिली भाकरी खाऊन घे आणि मग कामाक सुरुवात करूया. मी काय भाकरी खाऊक नाही, कारण मी घरना भाकरी खाऊन इलं होतं. म्हटला तुम्हीच खावा आणि चला पटापट कामाका. तर भावांनो, आंबे काढूक गेल्यावर तुमच्याकडे पण अशी सकाळची न्याहारी असता काय, तर कमेंट करून नक्की सांगा. तर जशी न्याहारी झाली तसे घळ आणि शिकरणे घेऊन आम्ही निघालो बागेच्या दिशेने. ह्यो बघा, ह्याचो कधी कानाचो फोन खाली नसता, नेहमी कानाक फोन चालू. आमका शेटनी सांगलान की एका साईडने सगळी कलमा झाडीत घेवा. मग काय, सगळे गडी खुश होऊन जो घळात आंबो तो वडीत निघाले. मग काय, आंब्याचे ट्रे पण पटापट भरूक लागले. शेठ सांगत होते आता कॅनिंग सुरू झाली आहे, त्यामुळे आता बागेत ना चोर पण फिरूक लागतील, म्हणून जेवढो खालना हाताक लागणारो सगळो आंबो हा तेवढो सगळो वरबाडून काढून टाका. भावाच्या बागेत आंब्याची क्वालिटी पण एक नंबर होती आणि फळ पण चांगला वाढला होता. पोरांका आंबे वडूक सांगलानी म्हणून त्यांनी पटापट सगळे ट्रे भरून टाकलानी. ऊन जरा जास्तच लागत होता म्हणून जरा 5 मिनिटं बसवून घेतला. आमच्या बागेत बघूचे तर सगळे काळे काळे आंबे असतात आणि ह्याच्या बागेत बघू शकतास कसले कलर चढलेत त्या आंब्यांका. म्हटला माका तरी तुझा काय ता गुपित सांग. मग खाली जरा जास्त ऊन लागत होता म्हणून मी इलय मांगराता. मांगरात येऊन बघतय तर काय, मित्रान कोंबडीवाल्याचो काटो आणून आंबे मोजीत होते. ह्या काट्यामुळा त्यांका आंबे साईजवर काढूका मदत होता. तर भावांनो, व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा.